काय ते अजय सोमा पप्प्या त्यांना नको नको म्हणलं तर ते आतमध्ये वरातीत वडून नेतात रात्रीचे एक वाजले आपल्याला इथे यायला माझी नवरी ड्रिंक केली अरे मी काय केलं ती पोरांना त्याशिवाय नाचतच नसतात मग त्यांना पार्टी दिली पण मी आपलं आपलं पडलं ना आलो आणि असं नाही मी दुसऱ्यांच्या वरातीत पण करतो तुला लक्ष ते आलं असतं आतापर्यंत ते फक्त कपड्याच वासवतात शर्ट वासवतोय काय करणार आणि त्यात दिवसभर आपले सगळे एकाच दिवशी साखरपुडा त्याच दिवशी लग्न तिथंच सगळं मग ते वरात आहे त्याच दिवशी ठेवले दमून गेलो मी करत आहे का नवीन नवीन थोडस वेळ लागेल घरच्यांची ओळख व्हायला आजवर परिसर माहिती व्हायला नाही छान काय झालं मला थोडा प्रॉब्लेम कसला मला पिरियड आले कधी आत्ताच थोड्या वेळापूर्वी अरे बापरे ठीक आहे मग मी आता काय खाली झोपतो इथं हा हुँ। तुम्हाला माझ्या पास्ट विषयी काही जाणून नाही घ्यायचं का मला नाही काय असं पास्ट पास्ट असतो तुझा काय माझं काय मी सांगून माझा फ्युचर का खराब करू मी पण मला सांगायचं तुम्हाला गरजेचं आहे का हो काय माझ्या एका मुलावर प्रेम होत ठीक आहे मग असू शकते एखाद्या मग आता काय मला संग लग्न पण करायचं होतं

काय बोलणार मग लग्न केलंच कशासाठी जेव्हा असलगायचं माईपासून झाली का मी त्यांना सांगितलं होतं त्यांनी माझं बळजबरी लग्न लावून दिलं बळजबरी लग्न लावून दिलंय हो। आणि मग आता एवढे सकाळपासून साखरपुडा झाला लग्न झालं लग्नाच्या अगोदर बोलेल हे आतापर्यंत सगळं वेस्टेज गेले आणि मी अशी लाईफ जिंदगी अशी काढाल नेऊ का हो माझा चिडायचा काही हेतू नाहीये पण आपल्या तिघांच्या लाईफ तुझी लाईफ माझी लाईफ तिची त्याची लाईफ सगळ्यांची स्पॉइल होती ना हे बघ रडत आहे असल कशाला ज्या जे होत ते होत झालं काहीतरी अडचण असन तू त्याच गोष्टीला धरून बसत असल तर मी उद्या तुला सकाळी सोडतो वडिलांपास काय असेल ते तुमचं तुमचं बघून घ्या तुम्ही आणि तू म्हणले ना मला त्या क्षणी मी कुठं पण सही करायला तयारी तर मला काय बोलू सगळ्यांच्या एवढ्या माणसांच्यात लग्न केलं मी काय म्हणणार मी माझं काय कसं चाललंय मग तुझा जॉब चालू आहे व्यवस्थित आहे ना हो अगं शिकतोय हळूहळू आत्ता तर जॉब लागलाय ना हो बाकी बाकी का मग बाकी अजून बाकी काय गिफ्ट नाही आणलं माझ्यासाठी अग गडबडीत आलो ना ऑफिसवरून डायरेक्ट इकडे चालू तुला भेटायला बर। तुला बरते ना घालते ना, ना मग मी रोज मागची दिसली नव्हती गाडून ठेवली होती घरी दररोज ठेवत जा भांडण झालती आपली असं काय करतोय तू विसरला का जाऊ दे आता झालं ते झालं बरं ऐक ना पप्पांनी ना एक स्थळ आणलं होतं घरच चांगलं आहे म्हणतात म्हणजे जमीन वगैरे आहे त्याच्याकडं बंगला आहे लग्न कर म्हणतात त्याच्याशी हां मग ठीक आहे कर ना म्हणजे अगं मी गंमत करतो तू थोडी करणार आहेस लग्न हा तेच पण घरच्यांनी बळजबरी केली तर नाही थोडे काही दिवस ठर आपण पळून जायचं का त्यापेक्षा अगं पळून जाणं म्हणजे सोपं आहे का ग पळून गेल्यानंतर खायचं काय माझा जॉब इथे गावात पळून जायचं लांब खाणार काय अरे मग पळून गेल्यावर तुला दुसरा काहीतरी जॉब करता येईल ना हा जॉब आय एम पी का तुझ्यासाठी माझ्यापेक्षा बघ मला जॉब पण इम्पोर्टंट आहे आणि तू पण इम्पॉर्टंट आहे असं काही नाहीये मग आयडी दिवस काढ मग बघू आपण काय मग मी ट्राय करते पण लावलंच लग्न माझं तर काय करणार आहेस तू तू निगेटिव्ह नको ना विचार करू निगेटिव्ह का विचार आहे तू बघ पळून जायचं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही आहे दरवेळेस आपलं पळून जाऊ पळून जाऊ पळून जाऊ लावतेस मग काय तू हा टाइमपास हो लावलाय का पळून गेल्यानंतर करणार काय आपण कुठे राहणार आहेत कुठे खाणार आहेत कोण छत देणार आहे आपल्याला राहायला माझ्या घरची परिस्थिती नाही आहे मला घरचं पण बघावं लागतं माझ्या घरी कोण लक्ष देईल हे बघ खूप कष्टाने जॉब लागलेला आहे हा आणि मी असं सहज असं जे हा जॉब सोडू शकत नाही आणि आपली कास्ट पण वेगळी लोक आपल्याला ॲक्सेप्ट करणार आहेत का आपल्या घरचे तरी ॲक्सेप्ट करतील का आपल्याला म्हणजे तू माझ्यासाठी काहीच नाही करू शकत नाही आता तू रडते का तुला एवढा त्रास होत असेल ना आत्ताच्या आत्ता आपण तिकडे जाऊन तुला सोडतो मी काय सोडतो मी तुला चल तुझ्या आताच नका जाऊ का मला थोडा दिवस द्या कशाला मी करेल ऍडजस्ट नाही नाही असं मन मारून बळत मी जबरदस्ती करणारा माणूस थोडी मला नको येते मी काढीन दिवस माझ्या अशी कशी काढायची तसे सांगन मी माझच काहीतरी थोडा वेळ द्या म्हणते मी थोडा तरी किती ठीक आहे वेळ देऊ मग तू जर विसरायला तयार असेल तर वेळ देऊ ना मी विसरायला तयार आहे मला थोडासा वेळ द्या ते शक्य नसेल तर मी तर म्हणत होतो सांगायची गरजच नव्हती जर तुला एवढंच करायचं होतं तर कशाला पाठ सांगितलं मला पास सांगून मी माझं सुखी राहील का पुढं मी करेल ट्राय आता नका जाऊ प्लीज बरं नाही वाटणार ते एवढंच होतं तर मग तुम्ही त्या मुलाला सांगायचं ना काहीतरी निर्णय घे टोकाची भूमिका कर काय आहे हे आशिलाय पाहण्याची का पुढं असतं एखाद्याच प्रेम मग काय आहे मला सांगितलं तुम्हाला करायचं सा ना मग दुसरं करायचं त्याच्याबरोबर असा ना कास्ट आयुष्य तुम्हाला काढायचं होतं ना याच्यासाठी माझं आयुष्य काय पण आई वडील नाही म्हणले ना मला सगळंच पाहिजे तुला आई वडील पण पाहिजे काय बोलू मी आता काय करू मी काय करायला पाहिजे तूच सांग थांबा थोडे दिवस काय म्हणणार आता बस मी झोपतो इथं माझ्या पद्धतीने माझे विचार करतो मी माझं मग कुठं पडलाय धुतला होता बाहेर असेल बघा ऐक ना तुझ्या वडिलांचा कॉल आला होता त्यांना बाहेर जायचं होतं ते काय म्हंटले की मला बाहेर जायचंय तुम्ही आणून सोडा म्हणून आणि तोपर्यंत मी माघारी येतो चालतो आवरले तू सगळं हो झालंय माझं हे जेवण करून ठेवले मग तुम्ही जेवण घ्या नाही जेवण तिकडं सासरवडे जेवण मी मग हे एवढं सगळं ते राहू दे आता बंद करा मी आईला सांगतो ठीक आहे चालतंय हां आवर तुझं हो चालतं झालं काय हो झालं तू ज्या अगोदरच तयारी होती नाही बॅग भरूनच होते तशीच खोट बोललीस ना माझ्या सोबत कशाच कि पिरियड आहे तरी तू स्वयंपाक केलाय म्हंटल ठीक आहे चल

पावसाच्या वातावरण झाले आलंय ढगभर का पण आता उन्हा तसच पडलंय पाऊस लागला होता मला यात नाही नाही या याखाण तो फोन करताना यात बा आम्ही येणार आहे तुम्ही हा निघालो आम्ही बसा मामा तुमच्यावर बोलायचंय मला थांबा पाणी पिया पाणी आण जा पाणी पिन मी मला काय मला पाणी माझं पाणी घ्या अगोदर काय चाललंय तुम्ही मला फसवलं कसं काय काय फसवलं जर हिचं एका मुलावरती प्रेम होत तुमचं सांगायचं काम होतं आणि तुमचं मग माझ्यावर लग्नच कशाला करायचं अहो मुली माझी आहेत मला माहिती माझ्या मुली किती चांगल्या आहेत मला विचारलं असे त्यांनी तुम्ही कोणता आक्षेप घेताय काय काय काहीतरी मला सांगितलं की माझं एका मुलावरती प्रेम आणि मला त्याच्यावर लग्न करायचं होतं घरच्यांनी ऐकलं नाही मग माझं फसवणूक झाली ना त्यात मुलीने सांगितलं का माझ्या विचारा तिलाच मला वेळ द्या म्हणती पण काय कसं काय तिचा प्रेम असाल तर ते अधून मधून भेटले बोलले तर मी काय बोलणार असा विषय काढायला नेणार का मी तुला माहिती होत्या का गोष्टी मला नव्हतं माहिती आहे त्याने सांगितलंच नाही आपल्याला काय तुझ्या मनाच चाललेलं आहे काय म्हणजे मामी तुम्हाला तुमच्या मुलीचं अजिबातच माहिती नाही का नाही नाही मला नव्हतं माहिती आता हे गावात फिरत आहेत यांना माहिती असेल मग मामा खरं सांगा बरं का माझ्या लपवायचं काय कारण आहे तुमचे तुम्ही चांगले जावंय तुमच्या घरी दारी चांगले जमीन आहे तुम्हाला सात आठ दहा एकर जमीन आहे बंगला आहे गाड्या आहेत आणि जावं चांगले असल्यामुळे मी माझी मुलगी तुम्हाला तिरी अहो ती झालं तुमचं माहिती प्रॉपर्टी बघितली पण तिचं तिचं जर मन दुसरे असल तर मी आयुष्य कसं कळायला येणार आहे तू काय असेल तू सांग बर स्पष्ट आहे हा मा अजिबात जमणार नाही काय झालं माहिती का सगळ्या लग्नाचा खर्च फिरच द्यावा लागेल तुम्हाला म्हणजे सगळ्या माणसात लग्न करायचं मी ते शांत शांत थोडस मी असं मुलीला विचारतो ना विचारा माझ्या समोर विचारा का तू आम्हाला आई बापाला सांगायचं नव्हतं तुला तु बरं काही गोष्टी आपल्या माहिती असतील तुला उघडकीस करायची काय गरज होती एवढी नवऱ्याला सांगायचं नव्हतं लग्नाच्या आधी मी तिला म्हणतोय नाही माझ माझ्याबद्दल जाणून घ्यायची का म्हटली काय जाणून घ्यायचं ही जाणून घ्यायचं होतं का मला कशासाठी केलं तू असं नवऱ्याला सांगायचं काय कारण होत तुझं बापाला थोड्या गोष्टी माहिती होत्या बाप पात्रात घेतो काही गोष्टी मी त्यांना फक्त थोडस वेळ मागितला माझ्याकडं का मागितलं काय विषय का तू काय सांगितलं सांग मी म्हणले माझं प्रेम होत आहे एकावर तुम्ही कास्ट साठी नाही लग्न करून दिलं आमचं पण मुलगी काय करते बापाला आई बापाला माहिती असते ना पण नवऱ्यापर्यंत सांगायची गरज नव्हती तुझी तुझं किती चांगलंय बाकीच्या मुलीपेक्षा तुझं किती चांगलंय बंगला गाड्या जमीन आहे तुला जावं तुमचा दोष नाही तू काय त्यांना नव्हता सांगायचं तर मला सांगायचं ना मी आई होते तुझी मग मला सांगायचं काम होत तुझं असं असं झालंय आई कोण चुकी झाली आम्ही सांगितलं असतं ना पाहुण्याला आम्हाला लग्न करायचं नाही बाबा तुमच्या संग तुला माहित होता मला तिला मला वेळ मागूस तर तिने तिला वेळ द्यायचं ना तिने थांबायचं ना थोडे दिवस थांबायचं होतं मग लग्न मग तू खाली बघायची बारीक केली आम्हाला आता माणसा आता आता एवढा पाहुणा चांगला आई सगळं चांगलं तुला घर बघून दिलय घराच्या बाहेर नाही नाही काय नाही आणि त्या बेकारच्या माग जायचं का तुला मग काय नाही आपल्याला तोंड दाखवायची वेळ आली मी अजिबात सांगितलं नाही टेन्शन च मग काय चार लोकांत वागणार मी पण तिला माहिती होता बापाला माहिती म्हणून किंमत घालवायचं काम आहे दुसरं काहीच नाही आता मला मामा एकच सांगा याच्यात तोडगा काय तिला विचार तिच्या मनाजोग ती काय असेल तीच काय करायचं तू सांगा फक्त थोडा वेळ तुला तुला थोडा वेळ मागते अगोदरच नवऱ्याला सांगायचं माहिती होत्या आई बाप्पा कधी बी झाकून ठेवतात आम्ही सांगितलं असत ना काय पाहुण्याला मग बावीस वर्ष तुला सांभाळले लहानची मोठी केली काय होत त्याच्याकड काय बघून ते सांगते लग्न करायचं हा अरे प्रेम असतं प्रेम विसरून जायचं असतं एवढा नवरा तुला चांगला देखणात करून दिलेला आहे त्याच्या घरी स्टेट बघ बंगला आहे जरशी गाय आहे तर जमीन पंधरा एकर जमीन आहे हा काय तर भिकरांच्या नादी लागली चार माणसात माझ्यात ना मला जायचं सुरण नाही राहिली गावामध्ये असं गावात जाऊ मी लहानाची मोठी हाताचा पाळणा करून तुला जपलेले काय उपयोग नाही तिला वेळ लागत खवळ्यासारखंच आहे पण तिला माहिती होतं ना बापाला माहिती नसतात काय काही गोष्टी आता मी आज आता रडून जिरू नकोस तुमचे काही चुकी नाही जावे की काय म्हणते आमचं आम्हाला नडलेले मी आता तिला ती जाव म्हणेन ना तिला जर तसंच करायचं असेल ना तर मी डायरेक्ट माझ्या हातात सोड चिठ्ठी देतो तिला झालं गेलं मी विसरून जाईन रँके लागून द्या आम्ही तुमच्यापाशी पदर पसरतो हात पाय हात जोडतो तुम्हाला एवढा होऊन आता तिथे जे माझं व्हायचं हे जावायचं ना माझे लग्न करून दिली मला वेळ द्या थोडासा फक्त पण तू विसरून जात असेल तर मी माझी तयारी मागच गेलं झालं गेलं सोडून देत असेल आमच्या डोक्यावर ठेवू विसरून जात असेल त्या गोष्टीला जुन्या बावीस वर्ष तुला लहानाची मोठे केली हे गुण पाहण्यासाठी गेलते काय आहे का तुझी तयारी तशी आहे माझी तयारी काय असं तिचं वाटलं त्या पोराला समोर समोर बोलवायचं का त्याला सांगायचं समजून त्याला सांगा माझं थोबड सुद्धा त्याच बघायचं नाही मला नाही ना हा त्याच्यानंतर थोबड सांगायचा तो परत त्याचं नाव घ्यायचं नाही त्याच्या संघ बोलायचं नाही त्याचा फोन घ्यायचा नाही काय नाही तू परत म्हणल्या पाहिजे आई बापांनी आपली तर चांगली झाली म्हणून जावायला परत कधी काय सांगायचं नाही सांगितलं ठीक आहे पण तिथे विसरून जात असेल तर माझी तयारी पुढे आणची नाही मी नाही थांबू शकत मग काय करणार चुकली माझी मुलगी आता चुकणार नाही जाऊ हा तुम्हाला हात जोडतो मी नाही चुकणार नाही चुकणार मला माहिती माझ रक्त आहे नाही चुकणार ना ना ना, आता झाले हुडबुद्धी झाले चुकी तिची ती मला माहिती होतं पण तिने एवढं करायला होतं पाहिजे की तुम्हाला सांगायला होतं पाहिजे ठीक आहे मी कुणाला उघडकीस का आणत नाही आमच्या घरी सांगत नाही तुम्ही इथंच विषय संपू कट करायचा का चालू ठेवायचा तुम्हाला ठेवायचं मला वाटतं माझं आयुष्यात वाटवा मला टेन्शन नका देऊ नाही तुम्हाला काय टेन्शन देऊन मी फक्त मानायच परत काय तुम्हाला मला मानणार नाही काहीच नाही सांगायची नाही काय आमच्या परत इथे घ्यायचा नाही परत तू एक काम कर पूर्वीला काय जेवण करू आणि गोड कर जा आता जेवण जेवण पण पुरणपोळी पण जावं जाव लेख बोलतो करू लाग ना मला नाही ला थांब मला तिला बोलून दे जर जा जा उरक लवकर मला माहिती होतं पण तू जावयाला सांगायची गरज नव्हती आणि दोन मिनिटं ऐकून घे सविस्तर जावं चांगला भेटला नाही ते एखाद्याने तिथूनच हाकून दिली असती तुला चल म्हणलं असता जावं चांगले तर सोन्यासारखे मला जावं भेटलेत वीस वर्ष तुला सांभाळली आणि सांभाळल्याच्या नंतर लग्न करावंच लागते ना तसं तुला थाटामाठात लग्न करून दिलंय मी हां आणि जावं एवढा चांगला भेटून उलट एखादा जावं दुसरा असतात काय होतं त्याच्याकडे काय तुला काय दिसलं त्याच्यामध्ये काय गुण आहे त्याच्यात काय त्याची परिस्थिती तुलासुद्धा लाज वाटायला पाहिजे होती आता जावयांच तू पाय धर आणि जावयांना तुझ्या मालकाला सांग की मी चुकले अरे सात वर्ष सात जन्मी नवरा मिळावा असे वडाला बाया माणसं काय करतात फिरे घालतात जन्मोन जन्मी सात वर्ष मिळावा तसा हा सात वर्षे असं मागणी कर आणि आयुष्यभर सांभाळणारा जावय भेटलाय तुझा मालक सोन्यासारखा भेटलेला आहे माझा कमीपणा केला ही मुठ सवाल आखायचा तू सांगायच नको होतं ना ती मला तळतरी लावू नका आता गेले झाले चुकलीस तू हुडबुद्धी चुकते आणि माफी माग आता नाही तुला नाही काय गेलं आता पुढचं आयुष्य आपल्याला शेवटपर्यंत आपल्याला आहे तुझ्या दुःखात सुखा दुःखात मीच असणार आहे सोबत तुझ्या हवशी मावशी त्यांच्या नंतर मीच पुरवणार आहे फक्त तुम्हाला व्यवस्थित साथ दिली सगळं विसरून जाऊन तर चालेल आपल्याला पुढं बदल तुमच्या माफी मागतो नाही जाऊन तुम्ही माफी नाही मला सांगणं काम आहे वाईट वाटलं मला पण चुकलं आता लहान असते फुडबुद्धी असतील जाऊन चुकीचे आता आता इथं एक दोन दिवस राहू दे नाही नाही पण विनंती केलेली मी पण आता झाली चुकी झालेली तुम्ही एक दोन दिवसांनी येत आहे मंत्र्यांना ना नाही आलेव नाही तस तसं काय करू नका तुम्हाला विनंती हात जोडून जा छान आम्हाला दोघांना आपण येणार चांगला बने ये बाय तुझ्या आयला मदत कर थोडीशी चला येऊ